संत तुकाराम महाराजाला आपल्याकडून काय अपेक्षा आहे एकादशी करणाऱ्यांसाठी किंवा न करणाऱ्यासाठी? तुकाराम महाराज म्हणतात, कंठी मिरवा तुळशी वृत्त करा एकादशी. दोनच गोष्टी करा भगवत प्राप्तीसाठी. कोणत्या? कंठी मिरवा तुळशी एक वृत्त करा एकादशी. तुकाराम महाराज काय म्हणतात, जया नाही नेम एकादशी व्रत जाणावे ते प्रेत लोक सर्व लोकी. म्हणजे जिवंतपणी असून कोणी जर एकादशी व्रताचं पालन करीत नसेल ते काय आहे? जिवंतपणी प्रेत आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. ते पुढे म्हणतात एका अभंगामध्ये, एकादशीच्या दिनी खायला जो अन्न, एकादशीच्या दिनी खायला जो अन्न सुकर होईल येईल जन्म. जो अन्न खातो त्या दिवशी तो काय पुढच्या जन्मामध्ये डुक्कर होऊन येईल असं तुकाराम महाराज म्हणतात. ते म्हणतात पुढे, एकादशी अन्न पान जो नर करती भोजन स्वान विष्ठा समान अधम जने ते ऐका. अरे एकादशी दिवशी, हे पोरांनो शांत बसा रे, हम एकादशीच्या दिवशी अन्नपान कोणी ग्रहण करतो तो नर काय आहे? स्वान विष्ठा समान आहे, अधम जन्म ते ऐका. या जगामध्ये कुत्रा मांजर का तो पापी आहे, तो विष्ठे समान निकृष्ट आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज पुढे हे करतात, पंधरा दिवसा एकादशी कारे न करशी वृत्तसार, काय तुझा जीव जातो एका दिसा, फराळ मिसा धनी घेसा, सोहिता कारणे मानव जल जने हरिकथा पूजन वैष्णवांचे, थोडं तुझं घरी येत उजगारे देवलास कारे मरची जाता, तुका म्हणे कारे सुकुमार झालासी काय जाब देशी यमदूता. ते म्हणतात की पंधरा दिवसातून एकादशी ती हम्म करती वृत्तसार, एक दिवस जर उपास नाही तर तुझा काय जीव जाणार आहे का? हम्म हा त्याच्यानंतर स्वहितासाठी काय कर, तू हे पालन कर. स्वहिता कारणे मानव जलजन. आणि त्या दिवशी काय करायचं, वैष्णवांचं हरिकथाचं पूजन केलं पाहिजे. आणि हे केल्यानंतर काय होईल की जर नाही केलं तर तुझं काय मरून जाशील का, तर तुला पाप लागेल. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, थोडे तुझ्या घरी उजगारे देऊ का, मरून जाशील का? आणि जर हे नाही केलं तर काय होईल शेवटी, तुका म्हणे कार्य सुकुमारा झाले काय जाब देशी यमदूत. अरे यमदूता समोर काय जाब देशील? एकादशीत केलं नाहीस, भगवंताचं नाव केलं नाही, जप केलं नाही, तीर्थयात्रा नाही केली, तर त्यासमोर तुला विचारते तर जाब काय देशील? म्हणून तू काय कर, मरणार नाहीच, एक दिवस उपास धर बिना पाण्याचा. डॉक्टरनं सांगितलं ना तुमचं पोट गडबड आहे, दोन दिवस उपाशी राहायचं, करतान का नाही इमानदारी सांगा. आणि आम्ही किती घासा कोरडा करू त्या फुकटचा, इस्कॉन से इस्कॉन ऐकते, ह्या कानातून ह्या कानातून सोडून देतात लोक, म्हणून गडबड होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात एकादशी साधारण नाहीये. एकादशी नव्हे वृत्त केवळ वैकुंठचा पंथ. अरे साधनाही वृत्त, तुम्ही कोणते व्रत धारण नाही केले तरी चालेल, वैकुंठचा मार्ग सांगतात एकादशी. काय? एकादशी नव्हे वृत्त केवळ वैकुंठीचा पंथ, वैकुंठचा मार्ग आहे, म्हणून एकादशी व्रत धारण करा. नाही करता तर तुकाराम महाराज पुढे आसूड वाढतात. काय म्हणतात? हम्म बरेच अभंग आहे, मी त्याच्यातले दोन घेतो. तुकाराम महाराज अपेक्षा, आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एरे वित्ते धन ते मज मृतके समान, कंठी मरवा तुळशी वृत्त करा एकादशी, ह्या हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. ते म्हणतात की आम्ही तेने सुखी, काय मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एरे वित्त धन, तुमचं हे धन काय माती समान आहे, माझं कसं आहे मृतके समान. मग काय करा, कंठी मुरवा तुळशी वृत्त करा एकादशी, या हरीचे दास तुका म्हणे मजी आस. जे हरीचे दास आहेत यांची दोनच आशा आहे, वृत्त एकादशी आणि भगवंताच्या नावाचा जप सांगितलेला आहे. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत करी एकादशी करीन उपवासी, गाईन हरी अहर्निशी मुख नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाच्या, बीच कल्पती तुका म्हणे. अरे वारीला जाण्याची गरज नाही, तर वारी कुठे आहे? माझ्याच घरी आहे. कशी? व्रत करा एकादशी, आणि एकादशी केल्यानंतर काय करणार? अहर्निशा मुखी नाम, भगवंताच्या नावाचं काय केलं पाहिजे? जप केला पाहिजे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम. मग काय तुकाराम महाराज म्हणतात नाव घेतल्यानंतर काय होईल? नाम विठोबाचे घेईन मी वाचा, बीच कल्प तुका. अरे जन्मान जन्मान तुमचं पाप जळून जाईन आणि तुम्हाला यमलोकाचा आणि यमदूताचा पाण्याची गरज पडणार नाही, ते सांगतात. आणि मग कोणाला आवडत नाही तुकाराम महाराज म्हणतात दोन मिनिटात, संपदा सोळा नावडे मनाला, करी तू कंठ टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडी मनासी, कधी एकादशी आषाढी, तुका म्हणे असं अर्थ ज्याच्या मनी, तोच चक्रपाणी वाट पाहे. ज्याची आस असेल एकादशी वारीची आणि आषाढीची, तो चक्रपाणी त्याची वाट बघत राहतो. जसं मी काल प्रवचन केलं, जर तुम्ही भगवंताची आस धरली तर भगवंत तुमची आस धरतो. तुमचं चित्त भगवंताच्या प्रती राहिलं तर भगवंताचं चित्त तुमच्या प्रती राहत आहे. तुम्ही तुमचं चित्त संसारामध्ये लावलं तर भगवंताचे चित्त त्यांच्या धामामध्ये राहणार आहे. म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या शारीरिक दृष्ट्यामध्ये तुम्ही काय करता हे महत्वाचं नाही, तुमचं चित्त भगवंताचे राहिले हे तुम्ही महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी तुकाराम महाराज म्हणतात एकादशीचा शेवटचा अभंग सांगतात, याच्यावर खूप विवेचन आहे, पण वेळेच्या अभावी आपण इथं थांबतोय. पण तुकाराम महाराज ज्याचे नाव वडी एकादशी तो जिताची नरकवासी.
अर्थ कळाला का? ज्या ना आवडे एकादशी तो जित्याचा नरकवासी, ज्या ना आवडे हे व्रत त्याशी नरकही भीत. आणि ज्याला व्रत आवडत नाही तो काय नरक पण त्याला घाबरत. ज्याची मान मान्य एकादशी तो जिताची मोहासी, म्हणजे जो जर एकादशीचं पालन करतो तो जिवंतपणे कसा आहे? मुक्त आहे. ज्याचे घडे एकादशी जाणे लगे विष्णुपाशी, ज्याला एकादशी घडली विष्णू त्याच्या जवळ आहे. तुका म्हणे हे पुण्यराशी तोच करे एकादशी. ज्याच्याजवळ पुण्यराशी आहेत तोच कोण करणार आहे? एकादशी करणार आहे. म्हणून पुण्य असल्याशिवाय एकादशी करत नाही. आणि तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही देणे धरा सांगते ते काने, चित्त पाया मनी विठोबाचे, तेने माझे चित्त होये समाधान, विलास मिष्टान न लागे सोने, वृत्त करा द्वारी वृत्त एकादशी द्वारी वृंदावन, कंठी लारे लेणे तुळशी माळा, तुका म्हणे घरी उष्टी घरी उष्ट्यावल्ली, तेच म्हणजे दसऱ्या दिवाळी. जो ते म्हणतात की भगवंताचं चिंतन करतो तो खरा समाधानी सुख प्राप्त करतो आणि त्याला सगळे पदार्थ त्याला देऊन भेटतात. आणि जो एकादशी व्रताचं पालन करतो साक्षात वैकुंठ आपलं वृंदावन धाम त्याच्या घरी निवास करतोय. आणि तुकाराम महाराज म्हणतात की असे भक्त जर आले माझ्या घरी एकादशी व्रत घाल, त्यांचे उष्ट पत्रावळ्या उचलल्या किंवा ते आले तर माझ्या घरी कशी आहे दीपावली दसरा आहे. म्हणून असं तुकाराम महाराज सगळ्या व्रताचं सार सांगतात की तुम्ही माईबापांनो एकादशी व्रताचं पालन करा आणि भगवंताचं चिंतन करा. हरे कृष्णा हरे कृष्णा.